नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेची ॲड आलेली आहे. तर त्याच्यासाठी बघा, जी ॲड आलेली आहे त्यामध्ये वेगवेगळ्या पोस्ट आहेत. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा ज्यांचं लॉ वगैरे झालेलं आहे किंवा इंजिनिअरिंग वगैरे झालेलं आहे त्यांच्यासाठी पण ह्या जागा आहेत, म्हणजे तुम्ही फॉर्म भरू शकता. तर परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज आपण ना 26 तारखेपासून करता येणार आहे आपल्याला. 26/8 म्हणजे 26 ऑगस्टपासून आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. ते 9 सप्टेंबरपर्यंत, 9/9/2025पर्यंत आपल्याला ऑनलाईन अर्ज भरू शकतो आपण. तर त्याच्यासाठी बघा पोस्ट कोणत्या आहेत. कनिष्ठ लिपिक आहे, विधी सहाय्यक आहे, कर संग्राहक आहे. त्याच्यानंतरनं इथे बघा कर संग्राहक आणि कनिष्ठ लिपिक ह्यासाठी ना तुमचं एनी ग्रॅज्युएशन चालतं आणि प्लस तुमचं जर हे झालेलं असेल, टायपिंग वगैरे झालेलं असेल तर तुम्ही ह्या दोन पोस्टसाठी ॲप्लिकेबल आहात. आणि बाकीच्या पोस्टसाठी वेगळी एज्युकेशन क्वालिफिकेशन वेगळं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही बघू शकता क्वालिफिकेशन काय आहे. कनिष्ठ लिपिकसाठी इथे बघा एनी ग्रॅज्युएशन चालतं, पण ना याच्यामध्ये ना तुमचं मराठी आणि इंग्लिशचं दोन्ही पण सर्टिफिकेट पाहिजे. टंकलेखनाचं म्हणजे टायपिंगचं सर्टिफिकेट लागते. विधी सहाय्यकसाठी विधी शाखेची पदवी लागते. त्याच्यानंतर ना वकिलीचा अनुभव पण लागणार आहे त्याच्यामध्ये. आणि कर संग्राहक यासाठी सुद्धा बघा कोणत्याही शाखेची पदवी आणि मराठी आणि इंग्लिशचं 40 मराठी 30 हे तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर ना बघा ग्रंथालय सहाय्यकसाठी तुम्हाला लायब्ररी सायन्सचा जर कोर्स झाला असेल तर तुम्ही ॲप्लिकेबल आहात. स्टेनोग्राफरसाठी सुद्धा एनी ग्रॅज्युएट लागतं आणि मराठी इंग्लिशचं 80 शब्द प्रति मिनिटचं आपल्याला टायपिंगचं सर्टिफिकेट पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स पण सांगितलेलं आहे. लेखापालचंही तसंच आहे. वाणिज्य शाखेची म्हणजे कॉमर्सवाले ह्यासाठी ॲप्लिकेबल आहेत. बघा, ज्यांचं कॉमर्स झालेलं आहे त्यांनी भरू शकता. सिस्टीम ॲनालिस्ट म्हणून एक आहे, त्याच्यासाठी इंजिनिअरिंगचं लागतं आहे. हार्डवेअर इंजिनियर ह्यासाठी पण इंजिनिअरिंगचंच. प्रोग्रामर म्हणून आहे, त्याच्यामध्ये डिप्लोमा वगैरे असेल तर संगणक अभियांत्रिकीमधील डिप्लोमा असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. डेटा मॅनेजर म्हणून आहे. तर बघा, ज्यांना फॉर्म भरायचा असेल त्यांनी 26 तारखेपासून फॉर्म भरू शकता. फॉर्मची जी फी आहे ती आहे 1000 रुपये आणि फॉर्म 9 तारखेपर्यंत आपल्याला भरता येणार आहेत. सो नक्की हा फॉर्म भरा. Thank you.